जमिनीचं पोट फाडून केलेला विकास काय कामाचा असं ठणकावून विचारणारा दशावतार सिनेमा हा सध्या सोशल मीडियापासून ते बॉक्स ऑफिसपर्यंत सगळीकडे धुमाकूळ घालतोय, कोट्यावधींचा व्यवसाय करतोय. मात्र हाच प्रश्न विचारणाऱ्या विदर्भातल्या 104 गावातील ग्रामस्थांचं म्हणणं हे केंद्र सरकारकडून डावलण्यात आलंय आणि त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील जी gondkhairi ही कोळसा खाण आहे ही अदानी समूहाला प्रदान करण्यात आली आहे. अदानी समूहाला कोळसा खाण gondkhairi इथे कामकाजाची सुरुवात करण्याची परवानगी ही केंद्रीय कोळसा मंत्रालयाकडून देण्यात आली आहे. तब्बल 122 कोटींचा करार करताना 104 गावातील ग्रामस्थांनी घेतलेला विरोध हा अक्षरशः झुगारून लावण्यात आलेला आहे. खरं तर ही जी खाण असणार आहे या माध्यमातून अदानी समूह हा महाराष्ट्रातील पहिल्या वहिल्या खाणीचं कामकाज सुरू करणार आहे. इथूनच विदर्भामध्ये अदानी समूह हा पाय रोवण्याचा प्रयत्न करतोय अशा चर्चा सुद्धा सुरू झालेल्या आहेत. या खाणीचं जे स्वरूप आहे ते आत्ता भुयारी स्वरूपाचं आहे, मात्र तरी सुद्धा यामुळे उद्भवणारे पर्यावरणीय धोके हे नक्कीच विचारात घेण्यासारखे आहेत आणि त्यामुळेच हा 104 गावातील ग्रामस्थांकडून होणारा विरोध हा सुद्धा आपण इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे, gondkhairi कोळसा खाणीमुळे पर्यावरणाला कुठल्या प्रकारे हानी होऊ शकते, गावकऱ्यांचा विरोध काय आहे आणि त्याहूनही पुढे जात केंद्रीय कोळसा मंत्रालयाने adani power समूहाबरोबर केलेला हा करार नेमका काय आहे, हे सगळे तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. विरोध का होतोय इथे जाण्याआधी मुळात केंद्रीय कोळसा मंत्रालयाकडून adani power समूहाला ही खाण मिळाली कशी हा मुद्दा आपण समजून घेऊया. याची सुरुवात झाली केंद्रीय कोळसा मंत्रालयाने adani power समूहाबरोबर नागपूर जिल्ह्याच्या कळमेश्वर तालुक्यातील ही जी gondkhairi कोळसा खाण आहे याचा व्यवहार करण्यापासून. तब्बल 122.83 कोटींना या खाणीचे जे हक्क आहे तिथे कामकाजाची सुरुवात करण्याची जी परवानगी आहे ती केंद्रीय कोळसा मंत्रालयाकडून adani power समूहाला देण्यात आली आहे. खरं तर 3 ते 4 वर्षांपूर्वीच केंद्रीय कोळसा व खनिज विकास नियमन कायद्याअंतर्गत देशातील 92 कोळसा खाणींचा जो लिलाव आहे तो करण्यात आला होता. यामध्ये दहेगाव झुणकी, दहेगाव सप्तधारा, हिंगणा बाजारगाव उत्तर, दक्षिण, मध्य अशा विविध ठिकाणच्या खाणींचा समावेश होता आणि याचाच एक भाग म्हणून अदानी समूहाला महाराष्ट्रातील त्यांची अशी पहिली खाण म्हणजे gondkhairi कोळसा खाणीच्या इथे कामकाज करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. याशिवाय जी चंद्रपूरमधील भिवकुंड खाण आहे तिची कामकाजाची परवानगी ही सनफ्लॅग या कंपनीला देण्यात आलेली आहे. जेव्हा केंद्रीय कोळसा मंत्रालयाकडून हा खाणीच्या बाबतचा निर्णय घेण्यात आला त्यावेळी म्हणजे 23 जुलै 2023ला या प्रकरणी जनसुनावणी सुद्धा पार पडली होती. कारण या भुयारी स्वरूपाच्या खाणीमुळे पर्यावरणाला असलेले जे धोके आहेत ते लक्षात घेता जेव्हा हा निर्णय झाला त्याच वेळेला आजूबाजूच्या 24 प्रमुख आणि 80 लहान गावातील ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतींनी या खाणीच्या बांधकामासाठी, कामकाजासाठी विरोध घेतला होता.
या वेळेला अनेक पर्यावरणवाद्यांसह या 24 मुख्य गावातील ग्रामस्थांनी एक ठराव पारित केला होता आणि त्याबाबत आपला विरोध दर्शवणारं जे पत्र आहे ते केंद्र सरकारला सुद्धा धाडलेलं होतं. मात्र हे सगळं झाल्यावर आता 2 वर्षांनी हे सगळे विरोध बाजूला करत केंद्र सरकारने या ठिकाणी म्हणजे gondkhairi हे जे कोळसा खाणीचं ठिकाण आहे इथे कामकाजाची सुरुवात करण्याची परवानगी ही adani power समूहाला दिलेली आहे. इथे एक बाब लक्षात घेण्यासारखी आहे की महाराष्ट्रातील अदानींची ही पहिली खाण असणार आहे विदर्भातील मोक्याच्या ठिकाणी, कारण ही जी खाण आहे ही नागपूर शहरापासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर असणार आहे. त्यामुळे विदर्भातल्या मोक्याच्या ठिकाणी पाय रोवण्याची अदानी समूहाला मिळालेली ही सगळ्यात मोठी संधी असणार आहे. आता आपण वळूयात मुख्य मुद्द्याकडे, म्हणजेच या खाणीच्या बांधकामाला किंवा कामकाजाला ग्रामस्थांकडून विरोध होण्याचं नेमकं कारण काय? तर gondkhairi कोळसा खाणीच्या कामकाजाला सुरुवात होण्यासाठी ग्रामस्थांनी जो आक्षेप घेतला होता त्यामागची कारणं आपण अगदी 3 सोप्या मुद्द्यांमध्ये समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे नागपूर जिल्ह्यातील ज्या ठिकाणी ह्या कोळसा खाणीचं अस्तित्व आहे त्या ठिकाणी अगोदरच असलेल्या औष्णिक वीज निर्मितीच्या प्रकल्पांमुळे पर्यावरण जे ते बाधित झालेलं आहे, वातावरण दूषित झालेलं आहे. कोराडी वीज प्रकल्पाला सुद्धा त्याच्या विस्ताराला अलीकडे परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे अगोदरच पर्यावरण बाधित असताना आता नव्याने जेव्हा कोळशाचं खाणीचं कामकाज सुरू होईल तेव्हा याचा सगळ्यात जास्त मोठा फटका हा पर्यावरणाला बसू शकतो अशी इकडच्या ग्रामस्थांची तक्रार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या खाणीला विरोध ह्यासाठी होतोय की ही खाणीचं कामकाज जेव्हा सुरू होईल तेव्हा खाण भाडेपट्ट्यामधील ज्या नैसर्गिक भूगर्भातील जलस्रोत आहेत ते दूषित होण्याची शक्यता अधिक आहे. अगोदरच हा भाग कोरडा किंवा दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. त्यामुळे जर अशा पद्धतीने बहुतांश शेतकरी किंवा बहुतांश नागरिक हे खाण भाडेपट्ट्यातील असलेल्या नैसर्गिक जलस्रोतांवरती अवलंबून असताना जर हेच पाणी दूषित झालं तर इथे येत्या काळामध्ये पाणी टंचाई किंवा अजून दुष्काळाला सामोरं जाण्याची शक्यता सुद्धा वाढू शकते. आणखीन महत्त्वाचं कारण म्हणजे मुळात स्थानिक शेतकऱ्यांची जी समस्या आहे की ज्या ठिकाणी ही gondkhairi कोळसा खाण आहे त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या लिंबूवर्गीय बागा आहेत. अगोदरच पाण्याची कमतरता असल्यामुळे त्यात जर आणखीन वाढ झाली तर मात्र या लिंबूवर्गीय बागा सुद्धा समूळ नष्ट होऊ शकतात, जो शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा फटका ठरू शकतो. खरं तर 2023 मध्ये जेव्हा या खाणीच्या बांधकामाचा कामकाजाचा प्रस्ताव आला होता त्याच वेळेचे अहवालातील जे आकडे आहेत तेही फार बोलके आहेत. 2023च्या पहिल्या 10 महिन्यांमध्ये विधानसभेमध्ये जो अहवाल सादर करण्यात आला त्यानुसार राज्यातील तब्बल 2366 शेतकऱ्यांनी अवघ्या 10 महिन्यात आत्महत्या केल्या होत्या. त्याहूनही महत्त्वाचा आकडा म्हणजे ज्या ठिकाणी ही खाण आहे, ज्या ठिकाणी हा प्रस्तावित खाणीचा प्रकल्प उभा राहणार आहे त्या भागातल्या 257 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या.
अगोदरच विदर्भाचा जो पट्टा आहे हा दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. शेतीला बसणारा फटका, शेतीचं नुकसान यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या या भागामध्ये अगोदरच वाढलेल्या असताना त्यात आणखीन पाणी टंचाई निर्माण करणाऱ्या प्रकल्पाला परवानगी दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळू शकतं. शेतकऱ्यांना अगोदरच शेतीमध्ये झालेल्या नुकसानात आणखीन फटका सहन करावा लागू शकतो आणि अर्थात या सगळ्याचा एकंदरीत परिणाम हा शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये होणाऱ्या वाढीतून दिसून येऊ शकतो, अशी सर्वात मुख्य भीती ही इथून स्थानिकांकडून वर्तवली जाते. या मुख्य तीन कारणांशिवाय या परिसरामधील जी जैवविविधता आहे त्याच्यावरती सुद्धा या खाणीच्या कामकाजाचा परिणाम होऊ शकतो असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तो मुद्दा नेमका काय आहे तेही आपण पाहूया. तर gondkhairi ही जी खाणीचा भाडेपट्टा आहे या ठिकाणचं आधी आपण महत्त्व लक्षात घेऊया. ज्या ठिकाणी ही खाणीचं बांधकाम किंवा कामकाज सुरू होणार आहे त्या ठिकाणापासून 30 किलोमीटरच्या त्रिज्येमध्ये केंद्र सरकारकडून संरक्षित म्हणून घोषित करण्यात आलेले दोन महत्त्वाचे असे व्याघ्र प्रकल्प आहेत. म्हणजेच या कोळसा खाणीच्या 21 किलोमीटर अंतरावर नैऋत्य बाजूला बोर व्याघ्र प्रकल्प आहे आणि ईशान्य बाजूला 31 किलोमीटर अंतरावर पेंच व्याघ्र प्रकल्प आहे. अर्थात आता इथे आपल्याला एक बाब लक्षात घ्यायला हवी की जर या खाणीच्या भाडेपट्ट्याच्या आजूबाजूच्या अगदी 30 किलोमीटर इतक्या जवळच्या भागामध्ये हे महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प असतील तर इथे वाघांचा वावर सुद्धा होऊ शकतो आणि एकीकडे जेव्हा खाणीचं कामकाज किंवा बांधकाम सुरू होईल तेव्हा या कामकाजामुळे व्याघ्र प्रकल्पांना आणि तिथल्या वाघांच्या भवितव्याला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. खरं तर ग्रामस्थांनी असाही आक्षेप घेतलेला आहे की जेव्हा हा खाणी संदर्भातला निर्णय घेतला जात होता तेव्हा केंद्र सरकारकडून अत्यंत घाईघाईने हे सगळे जे प्रकल्प आहेत यांची मंजुरी देण्याचं काम झालं होतं. त्यावेळचे वनसंरक्षक रंगनाथ नाईकडे यांनी अत्यंत घाईघाईने या प्रकल्पांची मंजुरी देण्याचं काम केलं होतं असं सुद्धा ग्रामस्थांकडून सांगितलं जात आहे. जेव्हा मंजुरी दिली तेव्हा या भागातील कुठलंही झाड तोडलं जाणार नाही अशी शाश्वती सुद्धा देण्यात आली होती. मात्र एकीकडे इतर सर्व बाबींकडे केलं जाणारं दुर्लक्ष पाहता येत्या काळात झाडांचं सुद्धा नुकसान होऊ शकतं अशी शक्यता सुद्धा ग्रामस्थांकडून साहजिकच उपस्थित केली जाते. एकूणच ही जी gondkhairi कोळसा खाण आहे या ठिकाणी ग्रामस्थांचा होणारा विरोध हा मुख्य कारणांवरती आधारित आहे. मात्र केंद्र सरकारकडून नुकतीच adani power समूहाला gondkhairi कोळसा खाण इथे कामकाजाची सुरुवात करण्याची परवानगी देण्यात आली आहे. अर्थात आता हा ग्रामस्थांचा विरोध ज्या पद्धतीने झुगारून ही मंजुरी देण्यात आली त्या पद्धतीने आता विदर्भातील अन्य खाणींच्या बाबत सुद्धा असे काही निर्णय होणार का हे पाहणं येत्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणावर आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.